नमस्कार मंडळी. बघा सकाळचे वाजले 6:30 आणि मी आलो आहे आता शेतामध्ये. शेतामध्ये मी त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला होता आणि आपला व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं फायनली 4 दिवसांनी कापसाचे कोंब दिसू लागले. आज तुम्ही तोच बघू शकताय कापसाचे कशा लाईनच्या लाईन इथं दिसायला लागलेले आहेत. हे बघा, अगदी मस्तपैकी अशा प्रकारचा हा कापूस उगून आलेला आहे. सोबतच मी माझ्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये सुद्धा उल्लेख केलेला होता की बापरे, सततच्या पावसामुळं ह्या कापसाचे कुठंतरी कोंब दगण्याची, कापूस दबण्याची सुद्धा भीती आहे. तशी सुद्धा काहीशी गोष्ट झालेली आहे. जी बी समजा खोल टाकण्यात आली ती वरती आलीच नाही. त्याच्यावर गाळ म्हणा, पावसाचं माती म्हणा, चिखल म्हणा जास्त बसल्यामुळे उगवली नाही. आता थोडीफार तर दुबार पेरणी तिची करावंच लागणार, दुबार लागणार बी टाकावंच लागणार आहे आणि ती टाकलेली सुद्धा आहे. पण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मस्त असा कापूस उगून आलेला आहे. आज बुधवार, आज 8 दिवस झाले ह्या कापसाची लागवड करून आणि खूप छान प्रकारचा असा कापूस दिसतोय, बघू शकताय तुम्ही. हे बघा, दोन दोन पानावरतीच कोंब आहेत अशा प्रकारे. आणि 2 दिवसापासून पाऊस हे उघडून गेलेला आहे. 2 दिवस म्हणण्यापेक्षा आता 2-3 दिवस होत आले पाऊस आलाच नाही आणि त्याच्यामुळे ह्या कापसाला खूप व्यवस्थित असं वर येण्यासाठी चान्स मिळाला आणि मस्तपैकी अशा प्रकारचा हा कापूस 2-2 3-3 पानावरती आता त्याच्या लाईनच्या लाईन दिसायला लागलेल्या आहेत. हे पहिलं ऊसाचं बाजरीचं ऊसाचं शेत होतं, नंतर यात बाजरी झाली आणि आता कापूस. कधी कधी काय होतं, जमीन थोडी असल्यामुळे शेताला झोप नाही आणि शेताला जर झोप नाही मिळाली तर त्यातलं पीकसुद्धा व्यवस्थित येत नाही, असं सुद्धा होतं. कापसाबरोबर असं छोटं छोटं गवतसुद्धा व्हायला लागले मंडळी. सकाळचं वातावरण आहे.
आणि म्हटलं चला सकाळ सकाळच तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवावा की आज माझ्या शेतामध्ये कापूस कसा दिसतोय बाबा आठव्या दिवशी. आता ऑल महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं समजा जास्त कापसाचं उत्पन्न होतं त्या सगळ्या शेतकऱ्यांनी कापसाची लागवड केलेलीच असणार आहे. कापसाविषयी जवळपास सगळ्याच लोकांना माहिती आहे, पण ज्या लोकांना समजा कापसाविषयी माहिती नाही, काही भागात कापूस घेतच नाहीत, अशा परिसरातील लोकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ समजा बनवतो मी. आणि यात हे बघा मित्रांनो, अगदी मस्तपैकी अशा प्रकारचा हा कापूस उगून आलेला आहे आणि पावसाने दबल्यामुळं तुम्ही बघू शकताय हा कोंब इथं दुबार लावणी केली, इथंसुद्धा दुबारा लावले, इथंसुद्धा दुबारा लावले. अगदी 3 झाडं नाहीत, हे चौथं झाड. अशा प्रकारे बऱ्याच जागेवरती झाले. हे बघा, इथं एक झाड आहे, इथं मध्ये काहीच नाही, हा पुन्हा मोड. म्हणजे जवळपास 3 बॅग मी कापसाची लागवड केलेली होती 2 एकरसाठी, तर त्यात मला पुन्हा दुबार पेरणीसाठी अर्धी बॅग लागली. म्हणजे अर्ध्या बॅगचा परिणाम, अर्ध्या बॅगचं बी जमिनीत खराब झालं, खोल पडल्यामुळं काहीच सडलं, काहीच वरती आलंच नाही. थोडंफार नुकसान तर होणारच आहे. आता आज पावसाची अपेक्षा आहे, पण निसर्ग हा आज पाऊस ये म्हटल्यानं तो येणार नाही. वातावरण तर बनले आणि रोज सकाळी वातावरण बनते 2 दिवसापासून, पण दुपारी ऊन पडते आणि हवा सुटते. आता शेतकऱ्याला हे कसं असतं, अशा गोष्टी तर सहन करावंच लागतात. शेवटी शेतकरी जीवन म्हणलं की सगळंच आलं, त्यात अनेक अडचणीचा सामनासुद्धा करावा लागतो. बाकी मंडळी, तुमच्या बी कोणाकोणाच्या शेतामध्ये कापूस आहे तुम्ही कमेंट करून सांगा. एकमेकाचे अनुभव एकमेकांना शेअर केल्यानंतरच प्रत्येक गोष्ट वाढत जाते. मी माझे अनुभव तुम्हाला शेअर करतो, तुम्ही तुमचे अनुभव मला शेअर करा. माझे बरेच सारे मित्र असतील ज्यांचेसुद्धा व्हिडिओ येत असतील अशा प्रकारचे, त्यांनीसुद्धा तुमचे अनुभव मला नक्कीच शेअर करून सांगा किंवा तुमचा काय अनुभव आहे शेतीविषयी, शेतातल्या पिकाविषयी.
हे बघता, असं जरी बघितलं तरी पाठीमागं पूर्ण अशा कापसाच्या लाईनच्या लाईन दिसू लागलेल्या आहेत. आहे का व्यवस्थित त्या ऊसापासून तर अगदी इथपर्यंत असे व्यवस्थित लाईन दिसतात. आणि आता काय होतं समजा, जे दुबार पेरणी बी लावलं समजा, त्याची काल लागवड केली म्हणजे दोन्हीच्यामध्ये 7 दिवसाचं अंतर पडलं. आता 4 दिवसानंतर त्याचे कोंब दिसतील, तोपर्यंत हे थोडं मोठं होईल, ती झाडं बारीक राहतील. आणखीन 2 दिवसांनी याच्यामध्ये मध्ये आऊत हाणावं लागेल, म्हणजे आणखीनच थोडंफार छोटं मोठं मध्ये उगवलेलं गवत नष्ट होईल. पण आज तरी याला थोडीशी पावसाची अपेक्षा वाटतीच. अशा प्रकारचा कापूस आहे मंडळी, मस्त उगवला आहे. आणि शेतामध्ये सकाळ सकाळचं वातावरण खरंच खूप चांगलं असतं. फेरफटका मारला तर आजचा व्हिडिओ मंडळी तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर त्याला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हा सगळ्यांना माझा मनापासून धन्यवाद. नमस्कार आणि जय महाराष्ट्र.